Hello everyone, welcome back to our channel. तर आज आपण बघणार आहोत सिम्पलसी नोज पिन, बट ती तुम्ही ट्रॅडिशनल ड्रेसवरती, स्पेशली साडी, नऊवारी सगळ्यावरती वेअर करू शकताय आणि ती प्रेसची असणार आहे. तर आता आपण बघूया नथ जी आपली जशी बनणार आहे, तुम्ही बघितली त्याचा आफ्टर लुक, बट इथे परत बघूया आपण एक रेफरन्स पिक्चर. तर हा आपला आतमध्ये स्टोन असणार आहे. मी इथे ग्रीन कलरचा स्टोन घेतला आहे आणि साईडला गोल्डन कलरचे बीड्स आहेत. तर आता मटेरियल बघूया. Base wire 3 to 4 inches round stone, golden beads, thin wire, cutter आणि प्लायर. तर आता आपण सुरू करूया. तर ही आहे बेस वायर, हा स्टोन आहे. तुम्ही याच्यामध्ये कोणत्याही वेगळ्या कलरचं जी साडी तुमची मॅचिंग असेल किंवा स्पेशली तर साडीवरती मॅचिंगच करतात नथ किंवा ज्वेलरीला मॅचिंग, तर तुम्ही तसा स्टोन घेऊ शकता. नंतर आपण गोल्डन बीड्स बघितले, मग थिन वायर बघितले, आता हा प्लायर आणि कटर बघितले. तर आता आपण इथे लूप कसा बनवायचा आहे ते बघणार आहोत. तर आता एकदम म्हणजे फ्रंट जे प्लायरचं फ्रंट टोक आहे ते कसं बनवलं तुम्ही बघू शकता. माझ्या रिंगचं आणि जी नथसाठी बनवतो आहे त्याचा लूप सेम आहे. ते आपल्याला तर चेक करून घ्यायचं आहे. म्हणजे हाताला लागत असेल तर परत एकदा प्रेस करून घ्यायचं आहे. तर आता थिन वायर आपण रॅप करून घेऊया. 3 वेळा राऊंड करायची आहे. आणि ती जी स्टार्टिंगची जी आपण हे राऊंड करतो तेव्हा ती जी वायर आहे ना, मेन फर्स्ट वायर, ती आपल्याला नीट सिक्युअर करून घ्यायची आहे. ती जेव्हा आपण कस्टमरला देतो किंवा स्वतः वापरतो तेव्हा ती आपल्याला नोजला इथे इरिटेट होऊन इंजरी नाही झाली पाहिजे, इन्फेक्शन वगैरे नाही झालं पाहिजे, तर त्यासाठी सिक्युअर करून घ्यायचे. तर आता आपण स्टोन टाकलेला आहे. तर आता स्टोन पण सिक्युअर करायचा आहे.
3 वेळा राऊंड करून घ्यायचं. आणि आता बीड्स आपण टाकून घेऊया. हे खूप छोटे बीड्स होते 2 mmचे, तर हे आपल्याला 23 to 25 beads लागलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता आता भरून झालेले आणि तसं राऊंड करायचं आणि परत सिक्युअर करायचं आहे 3दा, फुल टाईट पकडून करायचं आहे, म्हणजे आपलं जी नथ आहे किंवा तो स्टोन आहे त्याला खूप छान शेप येतो. आणि आता इथून सिक्युअर करायचं आहे, म्हणजे की आपले जे बीड्स आहेत ते कुठे हलले नाही पाहिजे. आणि हे पण सिक्युअर असं करायचं की ती तार आहे जी आपली जी थिन वायर आहे ती दिसलीच नाही पाहिजे अजिबात. त्याचा पण एक मी नवीन व्हिडिओ घेऊन येईन, त्यासाठी चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करा. आणि आता आपला व्हिडिओ आपण कंटिन्यू करूया. हे अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. तर हे आता बघू शकता आता सिक्युअर करून झालेले. आणि ती जी वायर उरलेली थोडी होती तर तिची मी स्प्रिंग बनवून टाकली, तर तुम्ही बघू शकता आता दिसतंय. तर ह्या अशा प्रकारे तुम्ही बनवू पण शकता, नाही बनवू शकत, हे तुमच्यावरती डिपेंड आहे. If you like it, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही बनवू शकता. आणि असा कोणतीही नथ असली तर तिचं 6 झाला पाहिजे प्रेसची स्पेशली. आणि आता त्याचा पण लूप बनवून घ्यायचा आपल्याला किती हवं आहे. आणि जे वरती लूप दिसतोय तो पण आपल्याला खाली प्रेस करून टाकायचा स्टोनमध्ये, जेणे की एक प्रॉपर फिनिशिंग येते नथला. तर आता बघू शकता आपली नथ रेडी झालेली आहे आफ्टर लुक. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब. आणि भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. आता हा तुम्ही माझा फोटो बघू शकता. Thank you so much for watching. आता पुढच्या एपिसोडमध्ये भेटूयात. बाय.